हॅलो नमस्कार, मी सोनाली, सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी खूप मनापासून तुमचे आभारी आहे. एखाद्याची सतत रिक्वेस्ट होती की तुझ्या कानातलं दाखव, जवळून दाखव. तर हे ना गुरुपुष्य अमृतला घेतलेलं होतं, झालं असेल वर्षभर होत आलं असेल माझ्या मते. या घरात आल्यानंतर थोड्या दिवसातच घेतलेलं होतं. बघा डिझाईन जवळून दाखवलेलं आहे. डेलीसाठी हलकं फुलकं, ज्यांना लॉंग आवडतात त्यांच्यासाठी खूप बेस्ट आहे. मी आधी शॉर्टच टॉप घालत होते, पण भरपूर सारे जणी म्हणले की थोडंसं लॉंग पण घालून बघ, कारण असं चेहरा आपला मोठा असेल तर कानातलं असं लोंबतं असेल तर बरं वाटतं, आणि चेहरा छोटा असेल तर ते टॉप्स वगैरे कानाबरोबर असलेले बरे दिसतात. असो, गुरुवारचा दिवस आहे, दिवसाला माझ्या सुरुवात झालेली आहे आणि आज आहे स्वामींचा अभिषेक वगैरे. सुपारीबद्दल भरपूर प्रश्नांची उत्तरं देऊन सुद्धा खूप साऱ्या ताईंचं कन्फ्युजन आहे आणि भरपूर साऱ्या ताईंच्या कमेंट अशा येतात की ताई थोडंसं शिक्षणासाठी, चांगल्या नोकरीसाठी वगैरे सेवा असेल तर जरूर सांग. मग मी याचं उत्तर मी आधी पण दिलेलं आहे की बाबा ह्याच्यासाठीच हे करावं, त्याच्यासाठीच ते करावं आणि ते ना त्या होईलच, ह्या गोष्टीच्या नादी लागू नका, बसू नका. कधी कधी आपण एखादं गाऱ्हाणं आपण देवाला सांगतो, त्यांना प्रार्थना करतो की हे पूर्ण व्हावं. हे बघा, पूर्ण होणं न होणं हे तर ना त्यांच्या हातात ना आपल्या हातात. मी त्यांच्या हातात पण म्हणत नाही आहे, कारण का मी काय म्हणताले, वक्त से पहले और किस्मत से ज़्यादा किसी को कुछ नहीं मिलता. एवढं डोक्यात ठेवून चला. जे कोणी नशिबाला मानतात न मानतात, जे नशिबाला मानत नाही त्यांना माझं हे वाक्य पटणार नाही. मी नशिबाला सुद्धा मानते, मी नशिबाला मानते, मी कर्माला मानते, मी देवाला मानते, मी सगळ्याला मानते. बऱ्याच जणींना वाटतं की हा अमुक उपाय आता मला करता येत नाही म्हणजे माझं घर होणार नाही, असं कोणी सांगितलं? आज कितीतरी, आता मी ज्या एरियात राहते हा काय उपाय सगळ्यांनीच केलेला नाही आहे, बरोबर आहे? हां, सागरने केला, माझ्याबरोबर जे काय असेल ते मी त्यांना घेऊन करत असते. मी कधीच असं विचार नाही करत की हा उपाय माझ्यापुरता ठेवावा. मी जसं केला तसा मी माझ्या भावालासुद्धा तो दिलेला होता, झालं त्याचं पूर्ण. पण आजूबाजूला जेवढी काही घरं दिसतात त्यांनी काय ते उपायच केलेले आहेत असं नाही. त्यामुळे तुमच्या डोक्यातनं तो समज काढा की माझ्याकडे आता गणपती येत नाहीत, ब मी सुपारी बसवू शकत नाही म्हणजे माझं घर होत नाही. नाही, नामस्मरण ही एक अशी शक्ती आहे. मी तुम्हाला खरंच सांगेन, जास्त पूजा मांडायची गरज नाही, तास तास देवापुढं बसायची गरज नाही आहे. मन पॉझिटिव्ह ठेवून एक पंधरा मिनटं बसून अक्षरशः हृदयातून, आपण म्हणतो ना बेंबीच्या देठापासून नामस्मरण करा. नामस्मरणाचा फायदा एक सांगते, तुमचं मन पॉझिटिव्ह होतं आणि जेव्हा तुमचं मन पॉझिटिव्ह होतं ना, तुमच्या आजूबाजूचा जो ऑरा असतो ना, आपल्या आज ब एक म्हणजे म्हणतात ना साईडला एक वलय असतं, ते जे असतं ना पॉझिटिव्ह होतं. आणि ते जेव्हा पॉझिटिव्ह होतं तर तुम्ही व्यवस्थित अभ्यास करू शकता, तुम्ही व्यवस्थित काम करू शकता, तुम्ही व्यवस्थित पैसा कमवू शकता. ह्या गोष्टीसाठी नामस्मरण लागतं की ती गोष्ट काही चमत्काराने होणार नाही आहे. ते ऑरा जेव्हा स्ट्रॉंग होतो ना त्यावेळेला लक्षात ठेवा की ती तुमची म्हणजे काम करण्याची वृत्ती वाढते, मेहनत घ्यायला, कष्ट घ्यायला, विचार सात्विक होतात, तुमचं मन सात्विक होतं, तुम्ही कधीच कुठल्या गोष्टीचा वाईट विचार करू शकत नाही. त्यामुळे तुमच्या कामाला चालना मिळते आणि ती स्वप्न पूर्ण होतात. त्यामुळे गैरसमज खूप मोठा आहे की उपायानेच सर्व होतं, याला मी अजिबात मानत नाही आहे. उपायाने जर सर्व होत असतं तर आज खूप गोष्टी त्या उपायावरती झाल्या असत्या, पण तसं मुळात होत नाही आहे. त्यामुळे लक्षात ठेवा की फक्त नामस्मरण, मनापासून सेवा, चांगली कर्म ह्या गोष्टी बिनधास्त तुम्ही करा. ज्यांच्या हातून होत नाही त्यांनी सुद्धा टेन्शन घेऊ नका. असो, आज स्वामींचा अभिषेक वगैरे छान केला. मला ना या स्वामींचा अभिषेक करायला खूप छान वाटतं. असं वाटतं की साक्षात मी त्यांना बसवलंय पुढं, या आंघोळ घाल. ही मूर्ती जेव्हा बघतात भरपूर सारे जण विचारतात की ताई मला घरपोच मिळेल का? तर हो, मिळेल तुम्हाला घरपोच. मुंबईवरून येताना मी घेऊन आलेले होते. आणि ही मूर्ती कुठं मिळते, त्या दादांचा पत्ता वगैरे बाप्पा मोरया स्टोअर्स म्हणून आहे. आता मेघाचे व्हिडिओ जर कोण बघत असेल तर त्यांच्या तिच्या व्हिडिओमध्ये ती शेअर करत असते, तिथं नंबर आहे बघा. आणि जर कोणाला नंबर पाहिजे असेल तर जरूर सांगा, कारण माझ्या आता सध्या कॉन्टॅक्टमध्ये नंबर नाही. कारण का जसं माझा साडीचा व्यवसाय सुरू झाला आहे ना, तर जवळजवळ तीन हजार नंबर आहे त्या व्हॉट्सअपला, त्यातनं ते शोधून काढायचं आणि कुठल्या नावाने सेव्ह केलेलं असते तेच कळत नसते. त्यामुळे मला ते प्रॉब्लेम भरपूर यायला लागलेले आहेत नंबर काढायला. आपले ठराविक रिलेटिव्हमधले नंबर कसे आपण एक मी काय करते, आई वगैरे मुंबईची आई असे जे आहेत ना यांना हार्ट देते, लाल कलरचे हार्ट देते आणि त्यांचे नंबर सेव्ह करते. पण असे रेग्युलर नंबर मी तसे कसं सेव्ह करणार, असंच आपलं टाकलेलं असतं. ते बाप्पा मोरया टाकलं तरी मला काय मिळत नाही. पण तुम्हाला सेम टू सेम मूर्ती जी आहे ती तुम्हाला तिथं मिळून जाईल. अजून जरी तुम्हाला काय वाटलं की बाबा हां आम्हाला ताई नंबरच दे, तर मेघाकडून मी घेऊन तुम्हाला नक्की नंबर देईन. असो, आजची आता पूजा वगैरे सगळी केली. कुंचन जो आहे तुम्ही आज भरला नाही, म्हटलं उद्या शुक्रवार आहे, उद्या कुंचन भरावा. मी आता ना अगरबत्त्या घरामध्ये लावायचं बंद करून टाकणार आहे. त्याचं कारण म्हणजे हे स्टँड पण आहे आणि असं म्हणलं जातं की अगरबत्ती घरात जाळू नये, म्हणून मी सरळ आता धुपाचे त्याच्या वाटणीचं धूप आणणार आहे. भले ते दोन दोन धूप लावलेले परवडलं. मी कसं करते, एका ह्याच्यात अगरबत्ती आणि एका ह्याच्यात धूप लावते ना, पण प्रॉब्लेम असा होतो की ती अगरबत्ती ना विजते, निम्म्यातूनच विजते. कारण ज्यावेळेला ते मी ते वरचं झाकण बसवते ना तर ते झाकण चिकटतं का ती अगरबत्ती त्याला चिकटते, नीट खोवलं तरी आत म्हणजे खोवलं जात नाही. हा सगळा प्रॉब्लेम आहे. त्यामुळे अगरबत्ती आता कट्टाप बंद करून टाकणार आहे आणि धुपाचे पॅकेट. आणि हो, धूप आपल्याला घरीसुद्धा बनवता येतो बरं का. खूप चांगल्या पद्धतीनं आपण घरच्या घरी धूप बनवू शकतो. मला तर गुलाबाची फुलं एवढी निघतात, दादा म्हणतात अगं ती गुलाब जरा सुकव आणि त्याचं ते बनव जरा. तर काल बुधवार होता, रात्री काही भाजी आणण्यात आली. भाजीमध्ये बघा आणायला लिमिट असतं का बघा, ते म्हणजे म्हणतात ना की असं कोणाच्या घरात आहे सांगा, मी कधी कधी ओरडत असते. म्हणजे त्याला एक लिमिटेशन असावं ना की तेवढंच आणावं, तेवढंच हे करावं, रोजचं रोजचं फ्रेश आणावं. आता ही मला सांगा, ही एवढी केळी आहेत, म्हणजे मग ते दोन दीड दीड डझनच्या पुढे असतील, तर ही एवढी केळी एकदम आणली आहेत. बरं, आता ही केळी आणली त्यांनी, हे आंबे हे नको म्हणतो ते मी, आता सीझन गेला कुठं खाता, तर हे आंबे अजून दाखवते.
मागं आला म्हणजे काहीतरी बोलायला आलाय. आणि हो, सोबत फळं. माझं म्हणणं कसं असतं की खात्यात ना एकच आयटम आणायचा घरात, एकच. आता हे सफरचंद आहे, सफरचंदच आणायची. हे आंबे, हे केळी खाणारं कोण आहे जाग्यावर? पोरं सकाळी गेली की संध्याकाळी येतात. पोरं पण एवढी आळशी आणि नाही आहे ती ना, म्हणजे म्हणतात ना की ज्याला मिळतं त्याला थोडंसं हे येतं म्हणल्यागत. सकाळी कापून द्यावं, साली काढून द्याव्या, तेव्हा ही लोक खाऊन जाणार, स्वतःहून घेऊन खाणार नाहीयेत. हा, तुमच्या दादाचं पण तेच, मी काढून द्यायचं, मी सोलून द्यायचं, मग हे खाणार. संध्याकाळी आल्यावर सुद्धा ना याच्यातलं केळी फक्त खाल्ली जातील, बाकी आंबा यांना चिरून द्यायचा, सफरचंद यांना चिरून द्यायचं, मग हे खाणार. मग कशाला आणून ठेवायचं एवढं सांगा? अजिबात आणून ठेवायचं नाही. एकच फळ एका वेळेला एकच फळ आलं पाहिजे. केळी तर केळीच आणायच्या, एक तर एकच आणायचं. फळं फ्रीजमध्ये पण ठेवायची नाही म्हणताय तुम्ही, मग काय करायचं एवढ्या फळाचं? आता हे कुठं ठेवायची? चिलट जी आहे ती सदा ना कदा घोंगावत असतात घरात, अवघड आहे. तर असं म्हणजे काही जणांच्यात पद्धत असणारच आहे की विनाकारण उगाच एक्स्ट्रा आणून टाकायचं, नंतर आपल्या नावानं ओरडायचं, हा नाश करत्या, खराब करत्या, वेळेत खात नाही ती, आणि मी आणून टाकतोय आणि त्याचा म्हणजे बाद करून घालवलं जातं. मग आता ते कोण खाणार एवढं? केळी फळं जे काय असतात त्याला एक लिमिट असतं, की लिमिट असतं, ते काय महिना महिना राहत नाहीये. मग आता सफरचंद जे आहेत ते फ्रीजमध्ये ठेवू शकते, आंबे फ्रीजमध्ये आणि केळी फ्रीजमध्ये ठेवली तर काळी मट्ट पडतात. माझा एक अनुभव आहे, माहित नव्हतं म्हणून मी नवीन फ्रीज होतं तेव्हा ठेवलेली ना, काळी पडली होती. त्याच्यानंतर सुद्धा आधीमध्ये कोणी येईल ती टाकते. मला एक सांगा,
हा बोल.
आले आले हम्म
चालू आहे शूट. बोल.
दाखवते.
हम्म.
मला एक सांगा, ते काल भरपूर कमेंट आल्या, भरपूर साऱ्या ताईंनी कमेंट केल्या.
हम्म. काय केल्या?
काय वाचल्या नाहीत का? वाचून न न वाचल्या करून दाखवायचं नाही.
हा. बर ठीक. हा.
तर काय निर्णय घेतला
कशाचा? हा.
कुंड्या शिफ्टिंगचा?
कुंड्या शिफ्टिंग.
हे बघा, दुधाला साय येते ना, साय बघा. तर हे दीड लिटर दुधाची साय आहे आणि घरगुती दूध आहे बरं का. ते दादा छान घालतात ना, मला त्या दादांचा खरंच म्हणजे ह्या जगामध्ये प्रामाणिक माणसं फार कमी आहेत, पण जे आहेत ना त्यांचं नाव घ्यायला खरंच कधीच हरकत नाही.
मस्त मस्त.
तर खूप क्लिअर असं दूध घातलं जातं. ते कुंड्यांचा विषय चालू आहे, बोला.
हां, काय झालं मग कुंड्याचं काय?
बऱ्याच ताई म्हणतात दादा कुठली वेळ काळ सांगून येत नाही,
बरं ठीक आहे.
त्यांचा तर रिस्पेक्ट ठेवा.
मग नाही होय की आता म्हणलं की घ्यायचं, घेऊया खाली घेऊया.
काय करणार, काढणार खाली घ्या ना.
हा घेऊया.
अरे वा
हो.
दीदी दीदी तर दीदीची तब्येत बिघडलेली आहे, त्यामुळे आज दीदी गेलेली नाहीये, आर्यन जाईल. तर साडी दीदी आल्यानंतर वाव कसली सुंदर दिसते साडी. काय प्रॉब्लेम म्हणतो माहितीये दीदी, सुंदर म्हणते ना मावशी, तीच साडी बघतात.
आमची वजनं कमी दिसतात कमेंट होत्या. माझं पण बऱ्याच जणींना वजन कमी दिसायला लागले. तर येस, माझं वजन कमीच झाले बरं का. आठ दहा दिवसात तर ना व्यवसाय चालू केल्यापासून वजन कमी झाले. कसं सांगते मी, आणि शिवानीला एक ब्लाऊज मी जे दिलता ना, जो आधी पहिल्यांदा सुरुवात झाली त्यावेळचा, तेच मापावर तिनं दुसरे शिवले तर मला लूज पडत होते, पोटामध्ये आणि हातामध्ये लूज पडत होते. त्याच्यावरून तिनं स्वतःच बोलली की ताई तुमचं वजन कमी झालेलं आहे. आणि पुन्हा मग माप बदललं, थोडंसं ना माप म्हणजे असं ह्याच्यात घेतलं. आणि किट्टोचं जर बोलायला गेलं तर त्यांना पण वर्कलोड आहे बघा. आता ती सकाळी बाहेर पडते, सकाळी साडेसहाला पोरगी बाहेर पडते, तिथून क्लास करते, क्लासमधनं स्कूल करते, स्कूलमधनं पुन्हा ती संध्याकाळी साडेपाचला घरी येते, पुन्हा सहा ते आठपर्यंत क्लास करते. म्हणजे त्यांना किती वर्कलोड वाढलेला आहे. तर चला आता पूजापाठ वगैरे सगळं झालं, आताच घ्यायचं आहे झाडू पोचा वगैरे ह्या गोष्टी, स्वयंपाक वगैरे सगळ्या गोष्टी. आणि आता हे सगळं काढलेलं जे आहे ते ठेवायचं आहे. त्यामुळं मी आता चेंज करते आणि मग माझ्या पुढच्या कामाला लागते. आज फुलं तोडायला वरती गेलेलं नाही, कारण काय सांगते मी, खालीच एवढी फुलं होती आणि काल मी बघितलेली होती की बरं बाबा फुलं किती आहेत काय आहेत. काल काय एवढी जास्त फुलं नव्हती म्हणून म्हणलं चला राहू दे आता, आज उद्या शुक्रवार आहे, उद्या चालतो बे. रेग्युलर कसं बुधवारी भाजी आणली की संध्याकाळच्या टायमिंगला मी भाज्या सगळ्या व्यवस्थित काढणार, व्यवस्थित स्वच्छ धुणार, <laughs> वाळवणार. रात्री भाजी आणलेली मला ते ऑर्डरी पॅकिंगच्या नादात वगैरे काही सुद्धा लागलेलं नाही, ति तिथेच राहिलं, कारण वेळेवर कंप्लीट. आणि तुम्हाला एक खरं सांगते, माझ्याकडून थोडंसं डिले होत असेल, कारण का सांगते मी, सुरुवातीचा अनुभव, पहिल्यांदा खूप गोष्टी शिकाव्या लागतात. पार्सल कुठं घेतात कुठं घेत नाहीत, काही अशा गोष्टींचा सामना करावा लागतो. मग ते तिथनं तिथं पोचवायचं, मग ते थोडंसं पेंडिंग होतं, बऱ्याच वेळेला स्टॉकचा प्रॉब्लेम होतो. म्हणजे माझ्या बाबतीत ह्या थोड्याशा गोष्टी समजून घ्या, कारण माझी हीच फॅमिली तिकडच्या पण चॅनलवर फॅमिली आहे, त्या चॅनलचं नाव pranjal Shinde साडी कलेक्शन आहे. पण हा तुम्हाला आहे ना अजून एक चार दिवसानंतर हा प्रॉब्लेम येणार नाही आहे. कारण का सांगते, प्रत्येक गोष्ट तुम्ही जेव्हा शिकता ना तेव्हा तुम्हाला माहीत असते. आता हे व्यवसाय वगैरे ह्या सगळ्या गोष्टी माझ्यासाठी नवीन होत्या, त्यामुळे तारेवरची कसरत प्रचंड प्रमाणात झाली बरं का आम्हाला. बऱ्याच जागी काही रिजेक्ट पार्सल करतात, तिथनं मग दुसरीकडे जायचं, दुसरं कुरिअर बघायचं, म्हणजे खूप गोष्टी येतात, त्यामुळे डिले झालेला आहे. बाकी ज्याचं त्याला वेळेवर सगळं मिळेल, फक्त थोडंसं समजून घ्या. बऱ्याच जणांनी समजून घेतलं आणि त्यांच्यासुद्धा मनापासून आभारी की त्यांना थोडीशी वाट पाहावी लागली, पण पुढच्या वेळेला तसं होणार नाही, कारण आता सगळ्या गोष्टी माहीत झाल्या, कोण कुठं कसं देतंय काय देतंय, मग व्यवस्थित होऊन जाईल. असं चला, मसाला करून ठेवला होता ना, तो एक मला भरपूर फायदा झाला. मसाला हा करून ठेवल्यामुळं काय की भट म्हणजे झटकन चिरा, व्यवस्थित मसाला भाजा, त्याच्यामध्ये रेग्युलर मसाले टाका आणि भाज्या बनवा. पण पुढे जाऊन तुम्हाला कळेल की मी झटपट के केलं, पण थोडंसं कामामध्ये गोंधळ झाला. कारण दादाने काय केलं की आता बघा, मी जसं म्हणलं की दादाला काम हातातलं संपलं की त्यांची दुसरी कामं असतात, दुसरी कामं बघणं, ते कोटेशन देणं, ते कामं ठरवून घेणं, कारण ते कॉन्ट्रॅक्टर आहेत.
आणि मग ते त्या वेळेत ना भरपूर सारी कामं पाहायला जातात, त्याची कोटेशन द्यायला जातात. मग आज पण त्यांचा तसाच गोंधळ होता आणि माझ्या मागे लागलेलं होतं की पोरांची घाई वेगळीच बाहेर पडायची आणि त्यांची पण मधीच घाई. याचं कारण फक्त एकच होतं की ते जिथं जाणार आहेत आता कारखाना वगैरे तो आउटला आहे, तिथं जेवणाची वगैरे नाश्त्याची सोय नव्हती जवळपास, असं आडरानात डोंगरात असल्यागत कारखाना आहे. त्यामुळं मग म्हटलं चला थोडं दोन घास खाऊन गेल्यानंतर होईल. पण ते म्हणतात ना काही कामं गडबडीमध्ये बिघडतात. मी माझंही सगळं सुरू होतं आणि त्यांची डॉक्युमेंट आणण्यासाठी मी गेलेली होते वरती. आणि कोणासोबत होतं का, माझ्यासोबत होतं बघा की असं वाटतं की मी गॅस बारीक केला आहे म्हणून मी बारीक गॅस आहे म्हणून मी निघून जाते पुढच्या कामाला, का तर येईपर्यंत बारीक ह्याच्यावर शिजेल. पण तो गॅस असतो मोठाच. आपल्याला फक्त वाटतं म्हणजे आता घराला जर कुलूप घातलं मी आणि बाहेर पडले ना, मला असं वाटतं की मी कुलूप घातले, पण कधी कधी ते घातलेलं नसतं आणि कधी कधी ते घातलेलं असतं, पण मला असं वाटतं मी घातले का नाही कुलूप घातले. हा सेम कोणासंग होतं सांगा, माझ्या संग हे होतं पहिल्यापासून, हे आताच नाही आहे, पहिल्यापासून हे चालू आहे. तसंच आज मला वाटलं की चला वरनं सगळं शोधून घेऊन येईपर्यंत, वर गेलं की वर एक्स्ट्रा दुसरं काय काम लागलं की ते करायचं, असं वाटतं ना की ते तिथलं हलकं करावं मग दुसरं करावं, म्हणून मग वरती गेले, थोडंसं काय काय मुलांनी टाकलेलं होतं ते उचलून ठेवलं आणि खाली येईपर्यंत जो घरात धूर उठलेला होता, वास उठलेला होता आणि दादा तिथंच बसून आहेत खरं, त्यांना अजिबात वास आला नाही, कारण पहिल्यापासून त्यांचा वासाचा प्रॉब्लेम आहे, त्यांना वास जास्त येत नाही, अजिबात येत नाही आहे. मी स्ट्रॉंग आहे वासाला, पण ते पूर्णपणे विरोधात आहे, म्हणजे विरुद्ध आहे, त्यांना अजिबात येत नाही. तेच झालेलं होतं. पुन्हा मग आली चिमणी चालू केली, तो ठसका, कारण चिमणी आहे उगाच वेस्टेज म्हटलं कशाला, आता फोडण्यात येताना मी जास्त शक्यतो चिमणीचा वापर करते, बाकी शिजताना काय गरज नाही आहे चिमणीची, त्यामुळे चिमणी नव्हती, वास भरपूर उठला. मग तसं होतं तसं आता मुलं जे काय आहे ते त्यांचं त्यांचं आवरायला लागलेली होती, त्यांचं त्यांचं तयार व्हायचं, ते वरतीच होते, ते खाली कोण बघत, एकटेच होते. <laughs> येईपर्यंत अवस्था बघा. मग एक एक वांगं जे आहे ते काढून घेतलं, चौघांचे चार हिशोबानं वांगी होती. थोडंसं दही जे होतं ना ते फेटून घेतलं आणि त्याच्यामध्ये जिऱ्याची कढीपत्ता आता वरती होता, म्हटलं कधी जाऊ आणायला, म्हणून आपलं रेग्युलर कोथिंबीर आहे त्याची फोडणी दिली. तुम्हाला जर वाटलं ना तर तुम्ही त्याच्यात थोडासा लसूण, थोडासा कढीपत्ता आणि आपलं कोथिंबीर एवढं जर टाकून फोडणी दिली तर ते ताक प्यायला खूप छान लागतं. मी ते त्यांच्यासाठी खास बनवलेलं होतं. मुलं काय नाही ते त्यांचं त्यांचं आपलं नाश्ता जो काय असेल तो फळांचा करून आणि हे डबा घेऊन जाणार होते. असो हा आहे आजचा मेनू, हे आहे आजचं जेवण. पण मी तुमच्या दादाला विचारले की बघा, ज्या पुरुषांचं सगळ्यात जास्त असे घरात जास्त डोकं घालत नाहीत ना, त्यांना कळत नाही कुठं जळालं कुठं काय झालं, दादा तसे आहेत.
काय आण भूक लागली आण म्हणलं भूक लागली.
काय झालं? भाजी मी बाहेर गेली, भाजी जळायला लागली, वास आला नाही
आलं की
मग गॅस बंद करायला गेला नाही
तर मला का माहिती, मला का माहिती म्हटलं, मला वाटलं तू बंद करून गेलीस, आता आपलीच जळाल्या काय माहिती मला.
<laughs>